शेतकरी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, आपणास माहीत असेल की गेल्या वर्षी हरभऱ्याचे किती नुकसान झाले. अचानक पाऊस आला आणि शेतकऱ्याचे बरेचसे नुकसान झाले. पण अद्याप तुम्ही जर हरभऱ्याचा रब्बी पीक विमा 2024 चालू खरीप हंगाम जर पीक विमा भरला नसेल तर तुम्ही लेख मोठी चुकी केलेली आहे. कारण की सध्या तुम्हाला पीक विमा भरण्यासाठी फक्त 1 रुपया शिल्लक म्हणजे की 1 रुपया लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला कोणतेही पैसे लागणार आहेत. पण जर तुम्ही आता अजून महिन्याचा जर टाईम घातला तर तुम्हाला या पीक विमा भरण्यासाठी कमीत कमी 100 ते 200 रुपये पेक्षा जास्त खर्च करावा लागणार आहे. कारण की हेक्टरी किती पीक विमा भरायला येते ते सांगता येत नाही. कारण की इतके दिवस सरकारने 1 रुपया पीक विम्यासाठी मुदत दिली ती 1 रुपयामध्ये तुमचे पीक विमा हेक्टरी भरता येणार. पण आता जर तुम्ही या मुदतीचा योग्य लाभ नाही घेतला, बऱ्याचशा शेतकऱ्यांनी लाभ घेतलेला आहे, पण ज्या शेतकऱ्यांनी लाभ नाही घेतला त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. कारण की जर तुम्ही योग्य लाभ नाही घेतला तर ही योजना म्हणजे की ही ऑफर बंद झाल्यानंतर तुम्हाला कमीत कमी हेक्टरी 500 ते 600 रुपये घालावे लागणार आहेत. याच्यापेक्षा जास्त घालू शकता, कारण की तुम्हाला आता तुम्हाला त्याची जाण नाही. पण मित्रांनो, गेल्या वर्षी असे काही शेतकरी होते की त्यांना 1 रुपया बी पीक विमा होता तरी पण पीक विमा भरला होता. त्यानंतर त्यांना हरभऱ्याचा पीक विमा आला नव्हता. कारण की हरभऱ्याच्या अचानक वातावरण बदलल्यामुळे पाऊस खूप जास्त झाला आणि शेतकऱ्यांचे हरभऱ्याचे खूप जास्त नुकसान झाले, हरभरे जमीनदोस्त झाले. त्यानंतर आपल्याला बोलायला तोंड राहिले नाही की आम्हाला पीक विमा द्या की नुकसान भरपाई द्या, कशी देणार ते, आपण पीक विमाच भरणार नाही. तर त्यामुळे लवकरात लवकर पीक विमा भरून घ्या, नाही तर ही समध्यात मोठी तुमची चुकी होऊ शकते. कारण की 1 रुपयाने आपल्याला कुठं माडी बांधणार नाहीत आपण, 1 रुपयाने पीक विमा भरणं होतं आहे. आणि 1 रुपयाने पीक विमा भरल्यानंतर तुमची जर तर तुमच्या हरभऱ्याचे नुकसान झाले तर तुमचे हरभरे म्हणजे की तुम्हाला काही ना काही पीक विमा मिळू शकते. आता शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही म्हणसाल आमच्या हरभरा तर जोमाने डोलत आहे, मस्त खेळत आहे, आमच्या हरभऱ्याला काय होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत नाही येणारा खतरा, कारण की गेल्या वर्षी असाच हरभरा आपलं चांगलं होतं. जेव्हा घटे लागायला सुरुवात झाली तेव्हाच अचानक वादळी वाऱ्यासंग पाऊस पडला आणि हरभऱ्याची समजे खराब झाले, हरभरे समजे जमीनदोस्त झाले आणि शेतकऱ्यांना पीक विमाही मिळाला नाही. ज्या शेतकऱ्यांनी रब्बी हंगामाचे जे पीक विमा भरला होता त्यांनाच पीक विमा मिळाला. तर मित्रांनो, ही अपडेट कशी वाटली कमेंट करून सांगा आणि ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरला आहे त्यांना लगेच शेअर करा, जेणेकरून हा पीक विमा भरण्याविषयी अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.